C MARATHI, चर्चाही होणारच.
कुंभोज ग्रामपंचायतीचा जवळजवळ 2 कोटीचं महसूल वसूल न झाल्यानं गावातील विविध विकास कामं ठप्प झालीत. कर्मचाऱ्यांचे पगार रखडलेत. परिणामी ग्रामपंचायतीच्या आर्थिक अडचणींमुळे गावातील विकास योजनांना ब्रेक लागलाय. ग्रामपंचायतीकडून मिळणाऱ्या मालमत्ता कर, पाणीपट्टी, व्यावसायिक परवाने आदींपैकी बहुतांश करांची वसुली अपुरी राहिली आहे. काही नागरिकांकडून कर भरण्यास टाळाटाळ केली जात असल्यानं पंचायत समोरील आर्थिक संकट अधिक गहिरं होत आहे. सध्याची परिस्थिती अशी आहे की गेल्या 2 महिन्यांपासून ग्रामपंचायतीचे कर्मचारी आपले वेतन वेळेवर मिळवू शकले नाहीत. याचा परिणाम त्यांच्या कुटुंबियावरही होतोय. याशिवाय ग्रामस्वच्छता, रस्ते दुरुस्ती, पाणीपुरवठा व्यवस्था अशा अनेक महत्त्वाच्या सेवा अडचणीत आल्यात. ग्रामसेवकांनी आणि सरपंचांनी वेळोवेळी नागरिकांना कर भरण्याचं आवाहन केलं तरी अपेक्षित प्रतिसाद मिळत नाही. ग्रामपंचायतीचं उत्पन्न वाढवण्यासाठी जनजागृती मोहीम राबवली जाणार आहे, असं सरपंच जयश्री महापूर यांनी सांगितलंय. नागरिकांना आवाहन: गावच्या विकासासाठी प्रत्येकानं आपला कर वेळेवर भरावा, जेणेकरून पायाभूत सुविधा सुरळीतपणे सुरू राहतील आणि कर्मचाऱ्यांनाही न्याय मिळेल, असं आवाहन ग्रामपंचायत प्रशासनाने केलं. विनोद चिंगे, कुंभोज.